मित्रांनो, तुम्ही जर काय पुण्याच्या आसपास एखादी रिसॉर्टसाठी जागा शोधत असाल, कारण सध्या पुण्याच्या आसपास रिसॉर्ट्सला भरपूर डिमांड आहे, पर्यटन वाढतं आहे, लोकांचा बाहेर जायचा कल वाढलेला आहे. वीकेंडला बहुतेक सर्व रिसॉर्ट्स फुल असतात. म्हणजे पुण्याच्या आजूबाजूला जलसृष्टी, मल्हारमाची किंवा मुळशी बॅकवॉटरला अनेक रिसॉर्ट्स शनिवार रविवारचे फुल असतात. त्यामुळे साहजिकच आहे, पवना असेल, पानशेत असेल, मुळशी असेल, टेमघर अशा अनेक परिसरामध्ये पाण्याला लागून जागा असेल तर त्याला भरपूर डिमांड आहे. आणि जर का अशीच जागा तुम्ही शोधत असाल तर मित्रांनो, ही जागा आहे आपल्या कोथरूडपासून फक्त 25 किलोमीटर अंतरावरती पौड गावामध्ये, मुळा नदीच्या काठी, ज्या नदीवरती ऑलरेडी जलसृष्टीसारखे अनेक रिसॉर्ट झालेले आहेत. तर इथेच आपल्याकडे ही 3 एकर 10 गुंठ्याचा वाडी म्हणू शकता आणि त्याच्यामध्ये असलेले छोटंसं घर, ही जागा विकायला आलेली आहे. रोडपासून आपली जागा सुरू होते ती थेट पाण्यापर्यंत आहे. म्हणजे तुम्ही जलसृष्टी टाईप एखादं छान रिसॉर्ट इथं करू शकता. बरं, ह्याला कोकणी वाडीचं फील देखील आहे, कारण जागेमध्ये आंबा, नारळ, काजू, चिक्कू, पेरू अशी अनेक झाडं आहेत. म्हणजे छानपैकी तुमचं रेडीमेड तुम्हाला वाडी बाग मिळते, जिथे तुम्ही छानपैकी रिसॉर्ट करू शकता. बरं, सध्या रिंग रोडमुळे ह्या परिसराला भरपूर डिमांड आलेली आहे. बरेचसे जागेंचे रेट वाढायला लागलेले आहेत. आपली ही जागा होणाऱ्या रिंग रोडपासून फक्त 2 किलोमीटरवरती आहे. टेबल पीस आहे, मातीची जागा आहे, प्लांटेशन अजून तुम्ही इथं करू शकता, छान रिसॉर्ट करू शकता. व्हिजिट करायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट मला फोन करू शकता. मित्रांनो, जागा खरंच चांगली आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे व भविष्यामध्ये ॲप्रिसिएशन देखील ह्या जागेला भरपूर होणार आहे. तर मित्रांनो, व्हिजिट करा आणि तुमच्या काही अशा जागा असतील ऑल ओव्हर महाराष्ट्र मित्रांनो, आपण जागेंचं प्रमोशन करत असतो. तुमचे इंडिव्हिज्युअल प्रॉपर्टी असतील, बंगलोज असतील, प्लॉट असतील किंवा तुम्ही प्लॉटिंगचं प्रोजेक्टमध्ये जर काय असाल, एखादं residential project, commercial project, nominal charges घेऊन आपण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करत असतो. बरं, ही जागा 3 एकर 10 गुंठे, गाव पौड, चांदणी चौकापासून अवघे 22 ते 25 किलोमीटर, इथून मुळशी धरण साधारणतः एक 15 किलोमीटरवरती आहे. 5 लाख रुपये गुंठा याप्रमाणे ही जागा विकायची आहे. पौडवरनं जो रस्ता पवना रोडकडे जातो, म्हणजे लोणावळा गिरिवनकडे जातो, त्या रोडवरती ही जागा आहे. नदीला लागून जागा आहे, रोडपर्यंत आहे, पूर्ण डेव्हलप प्लेन मातीची, आंब्याची जवळजवळ 40-50 झाडे आहे, नारळ एक 25-30 लावलेले आहेत आणि तुम्ही बघताय पूर्ण वाढ झालेली जागा आहे. तर ताबडतोब फोन करा, व्हिजिट करा.
किंमत थोडीफार निगोशिएट नक्कीच होईल, कारण अशी जागा परत तुम्हाला मिळणार नाही पुण्याच्या इतक्या जवळ आणि ती देखील नदीला लागून. तर मित्रांनो, वाट कसली बघताय, ताबडतोब फोन करा आणि जागेला व्हिजिट करा. बरं, तुम्ही 3-4 मित्र मिळून देखील ही जागा विकत घेऊ शकता. हा जो पाण्याचा व्ह्यू बघताय, ही आहे आपली मुळा रिव्हर आणि या नदीपर्यंत आपली ही जागा आहे. तर मित्रांनो, व्हिजिट करा. धन्यवाद. Thank you.